खुल्या मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीच्या मतमोजणीमध्ये जे राखीव प्रवर्ग होते त्यामध्ये पाच पैकी पाच जागा या युवा सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संघटनेच्या निवडून आलेल्या आहेत. त्यानंतर आता खुल्या गटाची मतमोजणी सुरू आहे. ही मतमोजणी ही प्रेफरन्शियल पद्धतीने असल्या कारणानं एका वेळी जे कोटा तोड जे कोटा पार करतात त्यांच्या नावाची विजयी म्हणून घोषणा करण्यात येते आणि त्यानुसार आत्तापर्यंत तीन निकाल हे हाती आलेले आहेत. त्या निकालानुसार युवा सेनेचे प्रदीप सावंत यांनी सगळ्यात जास्त मतं घेऊन कोटा तोडून ते विजयी झालेले आहेत. त्यांच्या मागोमाग युवा सेनेचे मिलिंद साटम यांनी दुसरी सर्वात अधिक मतं घेऊन त्यांनी देखील कोटा तोडून ते देखील विजयी झालेले आहेत. आणि नुकताच कोटा तोडून युवा सेनेचे अल्पेश भोईर हे देखील विजयी झालेले आहेत. त्यामुळे युवा सेनेच्या पॅनलमध्ये तीन लोकांनी कोटा पूर्ण केलेला आहे. आता जी काय प्रक्रिया आहे त्यानुसार आता दुसऱ्या पसंतीची मतं ही ट्रान्सफर होत आहेत. जशी जशी आम्हाला अपडेट येईल तशी तशी आम्ही तुम्हाला कळवू. आता उरलेल्या दोन जागांवर कसा काय निकाल येतो ते पाहूया.
दहा पैकी दहा होईल, दहा पैकी दहा, दहा पैकी दहा होईल का?
सेनेचा
दहा पैकी दहा.
मी मी सकाळपासनं म्हणतोय की उगाच ओव्हर कॉन्फिडन्समध्ये अति बोलण्यापेक्षा आपण निकालाची वाट पाहूया. त्यामुळे जे निकाल हाती आलेले नाहीत त्यावर मी बोलणार नाही. निकाल एवढे हाती आलेले आहेत, आठ जागांचे निकाल लागलेले आहेत. आठ पैकी आठ जागांवर आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालची युवा सेना ही जिंकलेली आहे. धन्यवाद.
का वाटतं, काय कारण वाटतं की युवा सेनेचं वर्चस्व सिनेट निवडणुकीत पाहायला मिळतंय? युवा
नाही, मी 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 परत परत एकदा सांगू इच्छितो की युवा सेना आतापर्यंत आठ पैकी आठ जागा जिंकलेली आहे आणि हाच निकाल, याच निकालाची भीती ही सरकारला होती, याच निकालाची भीती ही शिंदे गटाला होती, याच निकालाची भीती ही अभाविपला होती. त्यामुळे काही करून सिनेटच्या निवडणुका घ्यायच्या नाहीत. गेल्या वर्षी जर या निवडणुका झाल्या असत्या, जर त्र्याण्णव हजार मतदारांची यादी असताना जर या निवडणुका झाल्या असत्या तर मी तुम्हाला सांगतो की असाच निकाल आला असता. हीच भीती त्यांच्या मनामध्ये होती, पोटात होती, म्हणून गेल्या वर्षीच्या स्थगित केल्या, या वर्षीच्या स्थगित केल्या. आम्हाला न्याय जो काही मिळाला तो माननीय उच्च न्यायालयातनं मिळाला, माननीय सर्वोच्च न्यायालयातनं मिळाला. या लोकांना निकाल लावू नये म्हणून देखील एकदा नाही तर दोन वेळा न्यायालयामध्ये गेले. आधी उच्च न्यायालयामध्ये गेले, सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले. आज मतमोजणीच्या दिवशी सुद्धा अभाविप कोर्टामध्ये गेली की निकालाला स्थगिती लावा, एवढी यांच्या मनामध्ये भीती आहे. आणि ती भीती का होती हे आता मला वाटतं महाराष्ट्राच्या देशाच्या समोर येतंय, कारण त्यांना माहिती होतं की त्यांचं जे काय नुसती बॅनरबाजी, पोस्टरबाजी आणि आम्ही किती हुशार दाखवण्याचा जो काही प्रयत्न होता हा सगळा उघडा पडेल आणि युवा सेना इकडे क्लीन स्वीप करेल. त्यामुळे आत्तापर्यंत आठ जागांवर आम्ही विजय मिळवलेला आहे. उरलेल्या दोन जागांचे जसे निकाल येतील मी आत्ता अजिबात ते कोण जिंकेल काय जिंकेल यावर भाष्य करणार नाही.
काही विधानसभा निवड
जसे
चे उमेदवार पुढे पाहायला भेटतात. एबीव्हीपीने आपल्या विरोधातच दहा उमेदवार दिले होते, मात्र छात्र भारतीने कमी उमेदवार देऊन ते त्यांच्या पुढे दिसतात.
नाही, खरं आहे, छात्र भारतीचे जे एक उमेदवार आहेत रोहित ढाले यांनी ए बी व्ही पीच्या सगळ्या उमेदवारांपेक्षा जास्त मतं घेतलेली आहेत. त्यामुळे छात्र भारतीच्या विद्यार्थी संघटना आणि त्यांच्या टीमचं सुद्धा मी अभिनंदन करतो. आणि भाजपच्या ए बी व्ही पीच्या मागे अख्खी भाजप उतरली होती. मतदानाच्या दिवशी स्वतः पालकमंत्री मंगलप्रभात लोढांपासून सगळे आमदार खासदार हे बूथवर दिसत होते, तसे चित्र ही तुम्ही देखील दाखवली होती. त्यामुळे भाजपने आता कुठेतरी आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे, कारण या निवडणुकीला मतदान हे काय विद्यार्थी नाही करत तर पदवीधर मतदान करतात. त्यामुळे पदवीधरांच्या मनामध्ये काय आहे हे आता हळूहळू स्पष्ट होते. मी परत एकदा सांगू इच्छितो, आठ जागांचे निकाल आलेले आहेत. जसे पूर्ण निकाल येत राहतील तसे आम्ही तुमच्या समोर येऊ.
विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर.
सेना हीच पदवीधरांची आवडीची युवा सेना हे परत एकदा सिद्ध होत आहे, याचा आम्हाला आनंद आहे. दोन हजार दहा साली जेव्हा आदित्य ठाकरे साहेब युवा सेना प्रमुख झाले त्यावेळी आम्ही दहापैकी आठ जागा जिंकलेलो. त्यामुळे युवा सेनेच्या स्थापनेनंतर जो काही परफॉर्मन्स होता तो पक्षफुटीनंतर आम्ही रिपीट केलेला आहे. अनेक लोक हा सोडून गेला, तो सोडून गेला, आमच्यातनं पाच सिनेट सदस्य फोडले, आता युवा सेनेचं काय होणार, आता हा गेला ना ते गेला, ह्या ज्या काही सगळ्या बातम्या होत्या मला वाटतं आजच्या निकालाने या सगळ्या बातम्यांना आम्ही उत्तर दिलेलं आहे.
शेवटचा प्रश्न, निकालाकडे अ, सगळ्यांचं लक्ष आहे, पक्ष नेतृत्वाचं सुद्धा लक्ष आहे. आदित्य ठाकरेंशी किंवा उद्धव ठाकरेंशी तुमचं बोलणं झालंय की आठ जागा?
हो हो नक्कीच. आदित्य साहेब हे वारंवार फोनवर संपर्कामध्ये आहेत आणि जे काही आमचं नियोजन होतं त्या नियोजनानुसार निकाल लागत आहेत की नाही, मतं पाहिजे तशी ट्रान्सफर होत आहेत की नाही, अगदी बारकाईच्या छोट्या छोट्या विषयांवर त्यांचं लक्ष आहे आणि दर अर्ध्या तासांनी ते माहिती घेत आहेत आणि जसे पूर्ण निकाल स्पष्ट होतील तसे ते देखील मग मला वाटतं मीडियाशी बोलतील.